ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Maghi Ganeshotsav, Satyanarayan पूजा, हळदी कुंकू समारंभ जल्लोषात संपन्न. गणराया म्हणजे 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती. गणेश मूर्तीची पूजा निमित्ताने समाजसेविका निलिमा संदीप पाटील यांच्या निवासस्थानी माघी गणेश उत्सव साजरा करण्यात आला. माघी गणेश उत्सव दिनी सत्यनारायणची पूजा व हळदी कुंकू समारंभ शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मुक्काम टेंभोडे, कळंबोली रोड, तालुका पनवेल येथे आयोजित करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून बाळूमामा सिरियलमधील लोकप्रिय अभिनेते बाळराजे वाळुंजकर उपस्थित होते. यावेळी महिलांमधील मानसिक, सामाजिक, सकारात्मक अशा वातावरणात त्यांच्या सुप्त गुणांना व्यासपीठ देत त्यांच्यातील कलागुण जगासमोर यावे व हर्ष, उत्साह या वातावरणामध्ये नारी शक्तीचा जयघोष व्हावा या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे निलिमाताई या कार्यक्रमाचे आयोजन करताना श्रींचा अभिषेक, गणेश पूजन, श्री दत्त सेवा, हरिपाठ, प्रासादिक भजन, मिरवणूक व श्रींचे विसर्जन असे कार्यक्रमाचे स्वरूप होते. उपस्थित महिलांचा औक्षण, वाण भेट देऊन विजेत्यांना पैठणी साडी भेट देण्यात आली. पैठणी प्रथम विजेत्या वैदेही सतीश पाटील, द्वितीय विजेत्या पूजा गिरीश पाटील, तृतीय विजेत्या रोशनी राजा कदम यांनी नंबर पटकावला.
बासरी गोकुलाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, वीरेंद्र रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
यावेळी गणेश भाविकांनी व महिलांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवून आनंद लुटला. निमंत्रक संदीप शेठ तुळशीराम पाटील मित्रपरिवाराने मान्यवरांचे स्वागत सन्मान करून आभार मानले.
असतात दोन वाट्या सासर आणि माहेर. मंगळसूत्रात असतात दोन वाट्या सासर आणि माहेर. सतीशरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा आहे.
सुंदर. मुळे जगाचं अस्तित्व आहे माऊली, तुमच्याच मुळे सगळं काही चाललेलं.
आणि अनंत कदम.
कुठून?
वरप पेण.
माहेर?
रोहा.
साहेबांचं नाव?
अनंत दामोदर कदम. सगळ्यांना सुखी समृद्धी, सगळ्यांना सौख्य लाभो.
राकेश पाटील.
साहेब काय करतायत?
आमचा ट्रॅव्हल एजन्सीचा बिझनेस.
काय चाललं आयुष्यात?
आयुष्यात काय चालू आहे, सोशल वर्करचं काम वगैरे आणि ट्रॅव्हल एजन्सीचं ऑफिस आहे आमचं.
ही माऊली कशी भेटली निलिमाताई?
अशाच सामाजिक कार्यामध्येच.
राग ऐकला का कधी?
राग हा मग.
उडणार ऐकलंय?
हो मग आता काय सांगू शकत नाही.
दिवांचं नाव विमानतळाला पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवून संघर्ष योद्ध्यासाठी लोकनेता.
पनवेलकर म्हणून एक भावना आहे की आम्हाला सेफ्टी खूप आहे. म्हणजे पनवेलला राहण्यात वावरण्यामध्ये महिला सुरक्षा खूप आहे, सुरक्षित म्हणजे आहे महिला. ठीक आहे, पनवेलला सगळ्यात आहे आणि सगळ्यात सुरक्षित महिला ती पनवेलमध्येच आहे. अख्ख्या बोलले तर.
महाराष्ट्र आणि येथे आलेले माझे प्रमुख पाहुणे वाळुंजकर सर यांना प्रथम नमस्कार. मला एवढंच बोलायचं आहे की खूप वर्षापासून एक माझं स्वप्न होतं की हळदी कुंकू करायचं. First impression is last impression. पण तो माझं स्वप्न अपूर्णच राहिला, पूर्ण झालाच नाही. त्याच्यामुळे मी खूप जिद्द केली की ह्या वर्षी हा कार्यक्रम झालाच पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे. त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केले. हा पण कार्यक्रम होणार नव्हता, खूप लोकांनी कट रचले होते, तरीसुद्धा मी हार मानली नाही. कारण की शांत जहाज ही समुद्राला बुडवते हे फक्त समुद्रालाच माहिती असते की शांत जहाज काय असते ती. जेव्हा त्या जहाजीचा आपण तळपर्यंत त्या जहाजेचा जातो तेव्हा आपल्याला कळतं की शांत जहाज काय असते. म्हणून शांत राहणाऱ्या जहाजेला कधीच समोरे जाऊ नये, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बोला सगळ्यांनी. हेच खरं महत्वाचं आहे. आज पाहिलं पाटील कुटुंब आणि ग्रामस्थ टेंभोडे या ठिकाणी आज असा हा चालणारा संत मेला मी म्हणतोय, कारण इथे उत्कृष्ट असा गणेशोत्सव माघी साजरा होत आहे.